आपल्या सभागृहामध्ये आज 20 लोक तुम्ही मंत्री, सॉरी 18 मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहात, परंतु शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, सावित्रीबाई फुल्यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा ह्यांचा महाराष्ट्र असा असताना देखील दुर्दैवाने ह्या महाराष्ट्रामध्ये आज पण एकही महिला मंत्री नाही. ही नामुष्की आहे, हा महिलांचा अपमान आहे. याचा कुठंतरी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा. ना रात्री फोन लावा दिल्लीला, कुणाची नावं घ्या आणि करा उद्याच्या उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार. याचा कुठंतरी विचार करा. कारण 20 लोकांनी किती उपमुख्यमंत्री महोदय, पहिले तर तुम्ही दोघांनीच सगळं चालवलं, त्याच्यानंतर बघत हळूहळू 18 जण त्याला जोडले. हे जरी खरं असलं तरी देखील अजून तुम्हाला 22-23 लोक घेता येत आहेत. ज्या 22-23 लोकांना घ्यायचंय त्यांना घ्या, परंतु त्यांना संधी द्या. डिपार्टमेंटला एक दोन एक दोन एक दोन डिपार्टमेंट प्रत्येकाकडे दिली तर त्या बाबतीमध्ये कामाचा उरक होतो, लोकांना जास्तीत जास्त अवेलेबल व्यक्ती होऊ शकते, त्या खात्याचा मंत्री होऊ शकतो. आणि बऱ्याचदा तुमच्यातले काही मंत्री सांगतात की आम्हाला आमच्या वरिष्ठांना म्हणजे देवेंद्रजींना विचारावं लागेल असं भाजपचे मंत्री सांगतात. त्यातल्या त्यात शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे मंत्री तसं सांगत नाही, ते सगळेच जण सवता सुभा आहेत, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं काम चाललेलं असतं, त्यांना काही म्हणजे अडचण नाही. पण हे सगळं करत असताना आपल्या राज्यामध्ये ही पद्धत नव्हती. ह्या संदर्भामध्ये अडचणी येतात. जे सार्वजनिक काम त्या राज्याच्या हिताचं असेल, वैयक्तिक कुणाच्या फायद्याचं नसेल आणि त्या भागाचा त्याच्यातनं फायदा होत असेल तर असली कामं करण्याच्या करता ही सतत आडमुठेपणाची भूमिका घेणं हे बरोबर नाही. प्रत्येक कामामध्ये तुमच्याकडं जायला लागणं हे बरोबर नाही सगळ्या आमदारांना. आणि हे झालं ह्या तुमच्या 9 लोकांचं, आणि तुम्ही दोघं तर फार बेस्ट चाललेलं आहे. देवेंद्रजींना काही विचारलं, मुख्यमंत्र्यांची संमती आणा, आणि त्या महाराजांना विचारलं मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्र म्हणले की मी केलं, झालं. ही नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं टोलवा टोलवी चालली. दादा, कधी कधी तुमची मला इतकी आठवण येते, तुमच्यासारखी व्यक्ती जर असती तर अशी नसती टोलवा टोलवी केली. मला माहितीये आमचा कोल्हापूरचा ढाढ्या वाघ, पण त्यांना 1-2 डिपार्टमेंट दिलेत साधे आणि त्यांना बाजूला ठेवलंय आणि स्वतः 6-6 महत्वाची डिपार्टमेंट घेतली आणि ह्या पद्धतीचं राजकारण करता बरोबर नाही. तुम्हाला अक्षरशः तळतळाट लागेल ह्या लोकांचा.